नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत दोन हजार तीनशे दोन रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार सातशे त्र्याऐंशी रुपये. तर पुढील पीक आहे जवस. कमीत कमी दर आहेत पाच हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार शंभर रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार चारशे नव्याण्णव रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार एकशे एक रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार सातशे एक्क्याण्णव रुपये. तर पुढील पीक आहे मका. कमीत कमी दर आहेत एक हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत एक हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत एक हजार सहाशे रुपये. तर पुढील पीक आहे राजमा. कमीत कमी दर आहेत सात हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सात हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सात हजार पाचशे रुपये. तर पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत आठ हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दहा हजार दोनशे एक रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत नऊ हजार आठशे पस्तीस रुपये. तर पुढील पीक आहे काबुली हरभरा. कमीत कमी दर आहेत अकरा हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत बारा हजार एक रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत अकरा हजार आठशे रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत पाच हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार दोनशे एकवीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार आठशे ब्याऐंशी रुपये. पुढील पीक आहे भुईमुग शेंगा. कमीत कमी दर आहेत सात हजार पाचशे एक रुपया, जास्तीत जास्त दर आहेत सात हजार पाचशे एक रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत सात हजार पाचशे एक रुपया. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत चार हजार तीनशे पंचवीस रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार सहाशे पासष्ट रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार सहाशे सहा रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.